नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत phadtare_misal येथे. Kolhapur चा तांबडा पांढरा रस्सा, राजाभाऊ भेळ, गोड व चवदार खानपानामध्ये एक विशेष स्थान असलेली मिसळ म्हणजे phadtare_misal. Kolhapur येथील phadtare_misal सेंटर हे स्थानिक आणि पर्यटकांसाठी एक खूपच प्रसिद्ध ठिकाण बनले आहे. येथे मिळणारी मिसळ केवळ तिच्या झणझणीत चवीसाठी नाही, तर ती तिच्या खास मसाल्यांनी बनवलेल्या चटकदार स्वादिष्ट चवीसाठी देखील ओळखली जाते. सुमारे चौतीस वर्षापूर्वी सुरू झालेल्या या ठिकाणी आत्ता लोकांची सतत खूप गर्दी असते. phadtare_misal ही शिवाजी उद्यमनगर येथील लक्ष्मी आईस फॅक्टरीजवळ आहे. आम्ही येथे आलो असता खूप लोक अगोदरच लम नंबर लावून वेटिंगला थांबले होते. Kolhapur मधील तसेच Kolhapur देवदर्शनासाठी आलेले बरेच लोक या ठिकाणी भेट देतात व मिसळचा आस्वाद घेतात. आम्ही आमचा नंबर लावला तो तब्बल एक्कावन्न नंबरावा होता व आम्हाला सुमारे अर्धा तास थांबावे लागेल म्हणून सांगितले. इतरही लोक नंबर लावून थांबले होते. आम्हीही त्यांच्यासोबत थांबलो. हे सेंटर सकाळी नऊ वाजता सुरू होते ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असते. येथे इतकी गर्दी असते की तुम्ही पाहत आहात हा रस्सा एवढ्या भल्या मोठ्या टोपमध्ये बनवत आहेत. येथे लोक घरून डब्बा घेऊन येतात व नंबर लावून पार्सल घेऊन जातात. हातात मावत नाहीत एवढी पावाची लादी एका पंक्तीला संपते. चविष्ट मिसळ असल्यामुळे अतिरिक्त लोक पाव घेत असतात. फडतरे मिसळच्या स्वादात एक वेगळीच गोष्ट आहे. येथे चवीला तिखट आणि चटपटीत ठेवण्यावर भर दिला जातो. पण विशेष म्हणजे या ठिकाणी मिळणाऱ्या मिसळची चव खूप फॅमिली फ्रेंडली आहे. त्यामुळे ज्या लोकांना साधारण कोल्हापुरी मिसळ चाखायची आहे त्यांच्यासाठी phadtare_misal एक उत्तम निवड आहे. येथे भेट देताना आपल्याला एक उत्तम अनुभव मिळतो. विशेषतः जर तुम्ही कुटुंबासोबत येथे याल तर तुमच्या चवीच्या अनुभवात एक वेगळीच मज्जा येते. Kolhapur आत असंख्य वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही मिसळ खाऊ शकता, पण phadtare_misal म्हणजे टुरिस्ट स्पेशल. येथे चव, गुणवत्ता आणि अनुभव तीनही गोष्टी एकत्र असतात. कधी Kolhapur ला आला किंवा Kolhapur आत राहत असाल तर आपल्या कुटुंबासोबत फडतरे मिसळचा अनुभव घ्या. ही चव तुमचे मन निश्चितच जिंकेल.